आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांच्याशी जवळीक असलेला सतीश उर्फ खोक्या भाईने शिरूर गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना मारहाण केल्याचा प्रकार घडला होता. सतीश भोसले याने दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलाला बेदम मारहाण केली होती. प्रचंड पैसा आणि दहशतीच्या जोरावर खोक्या भाईने या परिसरात आपला दबदबा निर्माण केला होता. खोक्या भाईच्या या दहशतीच्या थरारक कहाण्या आता एक एक करून बाहेर येत आहेत. दरम्यान आता या खोक्या भाईला हरिण आणि मोरांच्या शिकारीचा शौक होता. खोक्याने आतापर्यंत साधारण 200 पेक्षा जास्त हरिणांना मारल्याचं आजूबाजूच्या गावचे लोक सांगतात. याशिवाय डोंगरात वाघूर पक्षी पकडण्याचे जाळे लावून कित्येक मोरही खाल्ले आहेत. 8 दिवसांपूर्वी सतीश भोसले आणि त्यांचे सहकारी दिलीप ढाकणे यांच्या शेतात हरण पकडत होते. त्यावेळी दिलीप ढाकणे आणि त्यांना हरण पकडण्यास मज्जाव केला. तेव्हा खोक्या भाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलाला अमानुष मारहाण केली.